उमरेड येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत संस्थास्तरीय विविध स्पर्धा संपन्न. उमरेड येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत विविध स्पर्धा, जागतिक युवा दिन व दीक्षांत समारंभ उत्साहात साजरा करण्यात आला. स्पर्धेच्या आयोजनासाठी संस्थेचे प्राचार्य माननीय चंद्रशेखरजी राऊत, ह. म. खाईवाले गट निदेशक, RP Shrirame प्रभारी गट निदेशक, DA Chavan, CY Jawale, bill Girase, Anil Mogu, Balwant Singh Rathod, Maski sir, Kanoje sir, Mahesh Vanjari sir, Bawankar sir, Itankar sir, Shubham Ingole, Pankaj Raut, Pallavi Nibrat madam, Mankar madam, Lande madam यांचे सर्वांचे सहकार्य लाभले. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी पंकज राऊत, शुभम इंगोले, ओमप्रकाश बावनकर, निखिल इटनकर, DI Isup, क्रीडा समिती सदस्य प्रशांत वाघमारे, सहाय्यक अधिव्याख्याता VS Chavan निदेशक, RK Patil निदेशक तसेच कर्मचारी सुरक्षा रक्षक यांनी अथक परिश्रम घेतले. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या विदर्भ कल्याण चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.